नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजना या संदर्भात महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट खाते उघडण्याची अट का ठेवण्यात आली यासंबंधी मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत मोठा खुलासा केला. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याची अट का ठेवली, पहिल्यांदाच झाला मोठा खुलासा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा येत्या सतरा ऑगस्टला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेचा अर्ज भरताना महिलांसाठी स्वतंत्र बँक अकाउंटची अट ठेवली आहे. ती अट नेमकी का ठेवण्यात आली आहे याचा खुलासा स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केला. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र बँक अकाउंटच्या अटीबद्दल खुलासा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी ह्यावेळी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे सतरा ऑगस्टला संबंधित लाभार्थी महिलांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तयार करत असताना डोळ्यासमोर एकच हेतू होता की गरजू महिलांना हक्काचे पैसे मिळावेत. कुटुंबाच्या गरजा भागवताना महिलांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहतात. त्या इच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पूर्ण होणार आहे. या पैशावर फक्त महिलांचाच अधिकार असावा म्हणून महिलांचे स्वतंत्र बँक खाते ही अट ठेवली आहे, असा खुलासा आदिती तटकरे यांनी केला. ज्या महिलांनी बँक खाते काढले नसेल त्यांनी तात्काळ बँक खाते काढून एकतीस ऑगस्टपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरावा, असं आवाहन देखील आदिती तटकरे यांनी केले. अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये मानधन मिळणार. कोविड काळात अंगणवाडी सेविकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आपण ग्रॅज्युएटी देणार आहोत. तसेच केंद्र शासनाकडे मानधन वाढीसाठी प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. एक लाख चौदा हजार महिलांना स्मार्टफोन देण्यात आले आहे.
चार लाखापेक्षा जास्त शालेय गणवेश शिवण्याचे काम महिला बचत गटांना देण्यात आले आहे. त्यातून प्रत्येक गणवेश शिवण्यामागे प्रत्येक महिलाला एकशे दहा रुपये मिळत आहे. यातून महिलांना रोजगार मिळत आहे. अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्राप्त अर्ज भरल्यास प्रत्येकी अर्जासाठी पन्नास रुपये देण्यात येत आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली.